राजगुरुनगर जवळील पुण्याच्या प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठीच्या जमिनीची पाहणी भारतीय विमानतळ प्राधिकरणाने नुकतीच केली असून त्याबाबतचा अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे. विमानतळासाठी लागणारी जमीन संपादित करण्यासाठी राज्य सरकार लवकरच अधिसूचना काढेल, अशी अपेक्षा Maratha Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरने व्यक्त केली आहे. विमानतळासाठी प्रस्तावित करण्यात आलेल्या जमीन संपादनास विरोध झाल्याने राजगुरुनगरच्या दुसऱ्या भागात नव्या जागेसाठी हवाई पाहणी गेल्या वर्षाच्या अखेरीस झाली आणि आता एक महिन्यापूर्वी संबंधित जागेची पाहणी झाली आहे. सर्व परवानग्या मिळून जमीन ताब्यात आल्यास अद्ययावत विमानतळ उभारण्यास 3 ते 5 वर्षांचा कालावधी लागेल, असे MCCIAचे अध्यक्ष SK Jain यांनी सांगितले. पुण्याचे औद्योगिक महत्त्व पाहता आणि गरज लक्षात घेता पुण्याला आंतरराष्ट्रीय विमानतळ झाले पाहिजे, यावर सरकारची भूमिका स्पष्ट आहे. त्यामुळे राजगुरुनगर भागात उंच इमारती बांधता येणार नाहीत, अशी अधिसूचना सरकारने काढली आहे. जमीन संपादन हा मोठा प्रश्न आहे. याबाबत MCCIचे महासंचालक अनंत सरदेशमुख यांनी सांगितले. विमानतळासाठी किमान 2000 हेक्टर जागेची आवश्यकता आहे. त्यापैकी MIDC कडे 800 हेक्टर जमीन उपलब्ध आहे. याचा वापर विमानतळासाठी होऊ शकतो. उरलेली जमीन राज्य सरकारला ताब्यात घेण्यासाठी प्रक्रिया करावी लागेल.